सोज एखाद्याला विचारा, काय रामभाऊ कोणीकडं? म्हणतो दळाय गेलो होतो. म्हटलं दळाय जाणार तर चकीत अडकून मर. जुन्या लोकांना विचारा, पारावर फेटा गुंडून पारावर राजकारण खेळायची जुनी लोक. हा, तवा घरी माता माऊल्या दळायच्या, आहे का नाही? आता सगळं उलट झालं. आता गडी लागलं दळायला आणि बायका लागल्या राजकारण खेळायला. लागल्या का नाही? सरपंच लेडीज, ग्रामसेवक लेडीज, तलाठी लेडीज, पोलीस पाटील लेडीज, एसटीत कंडक्टर लेडीज, कीर्तनकार लेडीज. आणि ह्या जाती कुठं? ह्या लय तिले लोकांच्या ट्रॅक्टरवर, आहे का नाही? हा, त्यातनं चार राहिली तर काळी पिवळी घेते डायरेक्ट उंडाळा ते कराड, नाही तर शेडगेवाडी कराड. चार कप्प्याचा डबा भरून येते सकाळचा. पहिल्या ट्रिपला जर का RTO दिसला का नाही, दिवसभर उसात. वाडगे माय आणखी मावशी गटपिटला आणि बाकरान बघती बघ कशी मका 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 मका. हा, ये वरचाळीच्या का इकड बरी इकड बरी इकड बरी पोहा. हा, ये वरचाळीच्या आका बघती बघ कशी मका मका. हा, व व का का कोणी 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 ना ना कोणी कोणी मार. ये बघ, गप के गप या गप गप के गप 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 ना कोणी मारलं? कोणी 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 ग माझ्या लेकराला कोणी? गप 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 वाडगी माय. हा, आणखी मावशी गटपिटला आणि भाकर आण. हा, ये मावशी तुला चहाची गाळण देते, वाची पणी देते, मिसरीची डबी देते, ये तुझ्या म्हाताऱ्याला कुळकुळा देते, पंपाम गाडी देते. हा, ये तुझ्या कपाळावर गोंधून काढते, गोंधून काढते. हा, ये तुझ्या कपाळावर ट्रॅक्टर काढते, हायवेचा ॲक्सिडेंट काढते, उलटा टेम्पो बस चाकं फिरवीत. वाडगे माय. अगं बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल ग, हा, बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल ग.
बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल. होईल तुला बुरगुंडा होईल.
हा, तुला बी होईल आणि मला बी होईल.
तुला बी होईल मला बी होईल.
हा, तुला बी होईल आणि मला बी होईल. हा, बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल ग.
बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
हा, बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल ग. हा, तुला बी होईल आणि मला बी होईल.
होईल आणि मला बी होईल.
हा, तुला बी होईल आणि मला बी होईल.
तुला बी होईल आणि मला बी होईल.
हा, बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल ग.
बुरगुंडा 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 बुरगुंडा.
वाडगे माय. आणि मावशी गटपिटला आणि बाकर नको सारखं बोंबलाच ना. हा, गप गप, नाही मारीत ना आता. गप गप, ये बघ ये बघ, मग सारखं सारखं मारतो.
गप के गप गप ना गप का बोलून देतो का का माणसाबर नुसता बापाव गेला बापाव. बाबे असाच मुर्दा मार खातो घरी. हा जातो का पप्पाच्या उरावर बस की. हा माझ्यासारखा बोकांडी बसतो गप. हं कुठं बाहेर निघालो की मुर्दा मागं लागतो सारखा. वडगे बाय बुरगुंडा झाला शंकराला, शंकराच्या राणी पार्वतीला, श्री गणेश उदराशी आला आणि प्रथम पूजिते मी त्याला. काळजीपूर्वक ऐका. गणपतीची पूजा आपण कुठल्याही शुभ कार्यात सर्वप्रथम करतो. पार्वती माता आंघोळीला निघालेले असताना संरक्षणासाठी मळाचं बाळ तयार केलं. संजीवनी मंत्रानं बाळ सजीव केलं. बाळाला आज्ञा केली, बाळा मी आंघोळीतून येतोपर्यंत आतमध्ये कोणाला सोडायचं नाही. आईचा शब्द आईचं वचन पाळण्यासाठी बाळानं बापाला म्हणजे शंकराला सुद्धा आत पाठवलं नाही. रागाच्या भारात शंकराने त्या बाळाचं शिर उडवलं. पार्वती माता आंघोळीसून आल्या, ते बाळ त्यांना मृतावस्थेत दिसलं. पार्वती मातेनं हट्ट धरला, माझं बाळ पुन्हा मला सजीव करून पाहिजे. शंकराने शिपाई जंगलात पाठवले. शिपायांना आज्ञा केली, जो प्राणी पहिला भेटेल त्याचं शिर घेऊन या. शिपाई जंगलात गेले, त्यांना पहिला गज भेटला. गज म्हणजे हत्ती. त्या हत्तीचं शिर घेऊन आले, ते ह्या बाळाला जोडलं. संजीवनी मंत्रानं बाळ पुन्हा चालू बोलू लागलं. म्हणून आपण त्याला गणपती म्हणतो, गजानन म्हणतो, गजवदन म्हणतो. अगं बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल ग.
बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
हा बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा.
होईल तुला बुरगुंडा होईल.
हा हा तुला बी होईल आणि मला बी होईल.
तुला बी होईल आणि मला बी होईल.
हा बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल ग.
हा बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
अगं बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल ग.
बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
हा तुला बी होईल आणि मला बी होईल.
बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
हो वाडगे माय. हा बुरगुंडा झाला दशरथाला, दशरथाच्या राणी कौशल्याला, श्रीराम उदराशी आला, रावणाचा वध त्याने केला. काळजीपूर्वक ऐका. रामरायांचा जन्म झाला. चैत्रात रामरायांचा जन्म झाला, वृक्षाला पालवी फुटली. श्रीकृष्णाचा जन्म झाला, यमुनेला पूर आला. दुर्योधनाचा जन्म झाला, महाराज रक्ताचा पाऊस पडला. दुर्योधनाचा जन्म झाला, रक्ताचा पाऊस पडला. आणि आपल्या पोरांचा जन्म झाला, आल्याला पाऊस घालवला, पाऊसच गायब. पाऊस बिघडला, पोरांचा दोष आहे का? कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. देवाला आनंद होण्यासारखी मुलं पोटाला यावीत महाराज. हा पिल्लं सगळ्या प्राण्यांना होत्यात, पिल्लं सगळ्या प्राण्यांना होत्यात. आपल्याला पिल्लं झाली आहेत काही नवल नाही. आपल्या पिल्लांनी काय करावं? गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. आपल्या मुलांनी गीता भागवत ज्ञानेश्वरीसारख्या ग्रंथाचं वाचन करावं. आषाढी कार्तिकीची वारी करावी, गळ्यात पवित्र तुळशीची माळ घालावी, मग संतांना आनंद होतो. मग संत मंडळी म्हणतात, पुत्र बाबा ऐसा गुंडा त्याचा तिन्ही लोकी लागावा झेंडा. चांगली मुलं जन्माला आली पाहिजेत. तुम्ही म्हणाल महाराज आमची मुलं चांगली नाहीत का? तुमची मुलं दिसायला चांगली, आपल्या मुलांच्यावर संस्कार कमी का? कमी कारण आपण संस्कार मुलं जन्माला आल्यावर करतो. महिला मंडळ काळजीपूर्वक आहे का? मुलं जन्माला आल्यावर संस्कार करून काही सुद्धा उपयोग होत नाही. मुलं पोटामध्ये असताना संस्कार झाले पाहिजे, त्याला गर्भसंस्कार म्हणतात. मुलं पोटामध्ये असताना जे संस्कार करायचे असतात त्याला गर्भसंस्कार म्हणतात. हे गर्भसंस्कार कोणी केले? स्वामी विवेकानंदांच्या आईनं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईने केले. जिजाऊ माईसाहेबांनी शिवाजी महाराजांच्यावरती पोटामध्ये असताना गर्भसंस्कार केले. जिजाऊ आई साहेबांना डोहाळे लागले. शिवाजी महाराज पोटामध्ये असताना जिजाऊ आई साहेबांना डोहाळे लागले. घोड्यावरती बसावं, दांडपट्टा खेळावा, हिंदवी स्वराज्य निर्माण व्हावं. शिवाजी महाराजांच्या आईला लागलेले डोहाळे आहेत. अय महिला मंडळ, नाही तर आपल्या बायकासनी डवाळं लागते ते गरोदरपणात लागते ते का नाही? हा, काय काय अवलादी माती खाते ते. आता हिनं गरोदरपणात माती खाल्ली, हिच्या पोटाला शिवाजी महाराज येईल का? हा, हिनं गरोदरपणात माती खाल्ली, हिच्या पोटाला शिवाजी महाराज नाही तर एखादं दुसरं ज्ञानी पुरुष येईल का? हिच्या पोटाला गांडूळच किंवा. हा, तुमचा गरोदरपणातला आहार, गरोदरपणातला आहार, तुमच्या गरोदरपणातला विहार, तुमच्या गरोदरपणातलं वागणं सगळं त्या गर्भावर परिणाम करतो. काळजीपूर्वक आहे का? गरोदरपणात काय करावं? गीता, भागवत, ज्ञानेश्वरीसारखे ग्रंथ वाचावे, आषाढी कार्तिकीसारखी वारी करावी, छाव्यासारख्या कादंबऱ्या वाचाव्या, स्वामी विवेकानंदांची चरित्र वाचावी, शिवाजी महाराजांचे चरित्र वाचावी, संभाजी महाराजांचे चरित्र वाचावी. हा, ह्या गोष्टी गरोदरपणात झाल्या पाहिजेत. डोहाळे कशाचे पण लागतात बायकासनी हो. एका बिचारीला डोहाळे लागलं पिक्चर बघायचं, रोज कराडला जायची थिएटरला पिक्चर बघून यायची रोज. आणि तो पण दुसरा नाही, डॉन पिक्चर बघायची, डॉन बच्चनचा डोनाल्ड जॉन पिक्चर. आणि तो एकदा दोनदा नाही, 51 वेळा बघितला. मी म्हणते 51 वेळा हिनं ज्ञानेश्वरीचं वाचन केलं असतं तर हिच्या पोटाला ज्ञानेश्वर महाराज आला असतं. पण अवलादीनं ज्ञानेश्वरी वाचली नाही, कराडला जाऊन पिक्चर बघितला डॉन. त्याचा परिणाम एवढ्या गर्भावर झाला 51 वेळा पिक्चर बघण्यामुळं. दवाखाने डिलिव्हरी झाली, बाळ जन्माला आलं हो. आणि ते डॉक्टरकडेच बघून म्हणायला लागलं, अरे दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया मैं उड़ा. अरे दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया मैं उड़ा. मैं
अरे दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया मैं उड़ान. अरे मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ डॉन.
मैं हूँ डॉन, मैं हूँ डॉन, मैं हूँ, मैं हूँ, मैं हूँ डॉन. कशाचा परिणाम? पिक्चर बघायचा. पिक्चर बघितला, डॉन पिक्चर. ती जन्माला आलं ती डॉक्टरच म्हणते, अरे दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ डॉन. डॉक्टर म्हटला दवाखान्यात तर आत्ताच आलायस, ह्याच्या आधी कुठं होता ते पप्पाला विचार. हा, लक्षात ठेवा, मुलांच्यावरती चांगले संस्कार झाले पाहिजेत. हा, ब्राह्मणाची मुलं हुशार असतात. तिन्ही सांजेच्या वेळेला ब्राह्मणीन काकू बाळाला हाक मारतात, बाळा खेळायचं बाद झालं, घरामध्ये ये, हातपाय धो, देवासमोर जा, निरंजन लावलेले आहे, शुभं करोती म्हण आणि अभ्यासाला बैस, आता बाबा येतील. पण बाबा कसे येतील? बिना ढुलता येतील. आपल्याकडे 90% बाबा 6 वाजले की ढोली जिम खेळतच येते. येतंय का नाही? हा, कधीच्या नावात पोरगा अभ्यासाला बसलं आणि पप्पा पुस्तकावर पडलं, ते खाली कधी उतारलं? जेव्हा त्यांची पुरी उतारली तेव्हा खाली उतारलं. तवर पोरग जेवण करून झोपलं. हा, ह्याला म्हणायचं ऑनलाईन अभ्यास आहे का नाही? तिकडं पोरं ऑनलाईन, तिकडं मास्तर ऑनलाईन, मध्ये आईबाप ऑफलाईन. हा, चौथीतलं पोरग सातवीत कसं गेलं मास्तरला बी माहीत नाही आणि पोराला बी माहीत नाही. डायरेक्ट सर्टिफिकेट. हा, ह्याला म्हणायचं कोरोनातलं शिक्षण. हा, कोरोनात लय पोरं हुशार झाली. हा, लक्षात ठेवा, मुलांच्यावरती चांगले संस्कार झाले पाहिजे. मी म्हणते बापाला व्यसन आहे, आईनं तरी पोरावर लक्ष ठेवावं का नाही? पण आताच्या बायकांना लई काम आहे का नाही? पहिल्या बायकांचं लय बरं होतं, आहे का नाही? आहेत बाई माझ्या वारगीच्या नऊवारीवाल्या इथं बऱ्याच जणी. हा, आहे का नाही? मला नऊवारीवाल्या बघितले की लय गोड वाटतं आजी. हा, ह्या सहावारीवालीनीच ते काय सांगून उपयोग नाही आपलं दुखणं, आहे का? हा, ह्या सहावारीवालीनीचं कसं झालंय, येड्या हळदीन वरणाचा सत्यानाश. हा, शेसनी धड कळ नवीन वळ नवी, आपले केले ते म्हणून सांभाळायचे ते. हा, आहे का नाही? हे नऊवारीवाल्यासनी विचारा की आजी आपल्या टायमिंगला कसं असायचं, जात्यावरती दळायचं, आडाचं हिरीचं पाणी शेंदून आणायचं आणि मग स्वयंपाक करायचा. होतं का नाही असं? महिला मंडळ होतं का नाही आजी? हाताच्या बायकांना लय व काम. हो, आता नळ आलं दारात आणि तोटे गेल्या घरात. आता डायरेक्ट किचन कट्ट्यावर पाणी, भीतीला चिमोटा घेतला की पाणी येते. आता लई बायकासनी काम. त्या सरकारनं 50% आरक्षण महिलांना दिलं, तेव्हापासनं बायकांची नेहमी कामं ही गडीच करायला लागली.
हाय का नाही संपतराव? हा हा बायकांची नेहमी कामं ही गडीच करायला लागलं. काय झालं, गडी नाही होय? हा ते हा मालक आहे होय. हा आता माणसात म्हणणारच किंवा मालक. हा किती बी असला मामलेदार का आमदार तरी बायको पुढं गपगार. हा असं आहे, असं द्या असं द्या. ही बायकांचं गोडी नेहमी कामं बायकांची हीच करतात. पोरासने अंघोळ नवरा घालतोय, पोराला कपडे नवरा घालतोय, पोराला शाळेत नवरा सोडतोय. जाताना दळणाचा डबा नेतून येताना पिठाचा डबा घेऊन येतो. येतो का नाही? सोज एखाद्याला विचारा, काय रामभाव कोणीकडं? म्हणतो दळाय गेलो होतो. म्हणलं दळाय जाणार तर चकीत अडकून मर. हा जातीला दळावं कुणी न मळावं कुणी कळना. जुन्या लोकांना विचारा, पारावर फेटा गुंडून पारावर राजकारण खेळायची जुनी लोक. हा तवा घरी माता माऊल्या दळायच्या, आहे का नाही? आता सगळं उलट झालं. आता गडी लागलं दळायला आणि बायका लागल्या राजकारण खेळायला लागल्या का नाही? सरपंच लेडीज, ग्रामसेवक लेडीज, तलाठी लेडीज, पोलीस पाटील लेडीज, एसटीत कंडक्टर लेडीज, कीर्तनकार लेडीज. आणि ह्या जाती कुठं? ह्या लय तिले लोकांच्या ट्रॅक्टरवर, आहे का नाही? हा त्यातनं चार राहिली, त्यातनं चार राहिली तर काळी पिवळी घेते, आहे का नाही? हा डायरेक्ट उंडाळे ते ना मग कराड म्हणते. हो आहे का नाही? हो काळी पिवळी घेते डायरेक्ट उंडाळा ते कराड, नाही तर शेडगेवाडी कराड. 4 कप्प्याचा डबा भरून येते सकाळचा. पहिल्या ट्रिपला जर का RTO दिसला का नाही, दिवसभर उसात आवला तिथंच बसून उसात डबा खाती दिवसभर. उसातनं बाहेरच येत नाही, गाडी बी येत नाही, ते बी येत नाही. हो आणि गावात एखाद्यानं आले विचारलं का नाही, काय रे ट्रिप कशी बसली? म्हणतो एक नंबर. अरे पिस्तुल्या दिवसभर उसात होता आणि ट्रिप जोरात बसली म्हणतोय. हा मुलांच्या वरती चांगले संस्कार झाले पाहिजेत, लक्षात ठेव. का भरगुंडा होईल तुला, भरगुंडा होईल का?
बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
हा भरगुंडा होईल तुला, भरगुंडा. हा हा तुला बी होईल आणि मला बी होईल.
बुरगुंडा होईल तुला बी होईल आणि मला बी होईल.
हा भरगुंडा होईल तुला, भरगुंडा होईल का?
हा बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
हा का भरगुंडा होईल तुला, भरगुंडा होईल का?
बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
हा तुला बी होईल आणि मला बी होईल.
बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
हो.